या गाडीतून rohit pawar आणि ajit pawar जे दोघं एकमेकांना, म्हणजे ajit pawar त्याला झिपऱ्या म्हणतात, rohit pawar दादांना काय काय म्हणतात, हे सगळं लोकांना दाखवण्याकरताय, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना भुलवण्याकरताय. बाकी आतून हे सगळे एक आहेत. पवार कंपनी अडचणीत येणार आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा rohit pawar असो, ajit pawar असो, sharad pawar असो की आणखीन कुठलाही पवार असो, अगदी सुप्रिया पवार सुळे असोत, त्यांचीही बोलती बंद होते. पुण्यात जो काही जमीन घोटाळा झालाय त्याचे धागे दोरे, त्याच्या त्या धाग्याचा कुठला तरी शेवटचं जे टोक आहे ते कुठेतरी येऊन रोहित पवारांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचतंय. गेल्या काही अधिवेशनांमधला जो अनुभव आहे तो पाहता या अधिवेशनात, म्हणजे सध्या जे नागपूरला हिवाळी अधिवेशन सुरू आहे विधिमंडळाचं, त्या अधिवेशनात वेगळं, अटपटं, विचित्र किंवा खटकणारं असं काही जाणवतंय का, असं मला काल माझ्या एका मित्राने विचारलं. तर मला प्रकर्षाने सांगावं वाटतंय की rohit pawar, Rashtrawadi शप गटाचे नेते आमदार rohit pawar हे मागच्या काही अधिवेशनांच्या दरम्यान जसे सातत्यानं पायऱ्यांच्या बाहेर येऊन, सभागृहाच्या बाहेर येऊन पायऱ्यांवर उभं राहत किंवा पायऱ्यांवर आडवं होत जे काही सरकारच्या विरोधात आक्रंदन करत असायचे, सातत्याने बोलत असायचे, वेगवेगळे मुद्दे मांडत असायचे, ती सगळी रुदाली, ते सगळं छाती पिटणं वगैरे सध्या बंद आहे. याचं कारण काय असा बऱ्याच लोकांना प्रश्न पडला होता. तर झालंय काय की ही जी मंडळी आहेत ना पवार कंपनी, ही पवार वर्सेस पवार कधीच नव्हती. हा जो काही मी सिद्धांत मांडत आलोय इतके दिवसांपासून, तो वारंवार सिद्ध होताना कसा दिसतोय त्याचंच हे फलित आहे. rohit pawar गप्प का, यामागची अनेक कारणं आहेत. कारण तुम्ही जर बोलायला गेलात तर विषय अनेक आहेत. सध्या विधिमंडळात, आजच्या सगळ्याच विधिमंडळात सोडून द्या, आजच्या सगळ्याच वर्तमानपत्रांमध्ये हेडिंग म्हणता येत नाही, पण कुठेतरी सेकंड लीडलाही बातमी आहे की पार्थ पवारांना का वाचवलं जातंय किंवा त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल का केला जात नाही, अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या आहेत. पुण्यातल्या जमीन खरेदी प्रकरण, म्हणजे सरकारी जमीन खरेदी प्रकरणात झालेला जो काही गैरव्यवहार आहे त्याबद्दल सातत्यानं सगळीकडे छापून येतंय, त्याच्याबद्दल चर्चा होते. पण parth pawar जे त्यात थेट गुंतलेले आहेत त्यांच्याबद्दल सरकारकडून, महायुती सरकारकडून कुठलंही पाऊल उचललं जाताना दिसत नाही. दोषींवर कारवाई होईल असं आश्वासन मिळतंय, पण दोषी मात्र मोकाट फिरतायत, लग्न समारंभात नाचतायत, नातेवाईकांच्या हळदीत अर्ध्या हळकुंडाने पिवळे देखील होत आहेत. हे सगळं आपल्या समोर असताना यावर सातत्यानं बोलणारे rohit pawar गप्प का? तर हे पवारही आपल्या काकांसोबत, आपल्या नातेवाईकांसोबत तितकेच जोडले गेलेले आहेत. कारण काही असो, sharad pawar हा पवार कंपनीचा आधारवड किंवा मुख्य आधारस्तंभ म्हणा, या आधारस्तंभाच्या वाढदिवशी ही सगळी पवार कंपनी एका झाडाखाली येऊन बसतात. दिल्लीत काल परवा तेच घडले, तुम्ही बघा. पाहिलं या गाडीतून rohit pawar आणि ajit pawar जे दोघं एकमेकांना, म्हणजे ajit pawar त्याला झिपऱ्या म्हणतात, rohit pawar दादांना काय काय म्हणतात, हे सगळं लोकांना दाखवण्याकरताय, तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसांना भुलवण्याकरताय. बाकी आतून हे सगळे एक आहेत. ajit pawar, parth pawar, त्यांचं कुटुंबीय आणि त्यासोबतच रोहित पवारांच्याकडचे काही नातेवाईक, हे सगळे कसे एका माळेचे मणी आहेत आणि त्यांच्या कंपन्या कशा एकमेकांमध्ये गुंतलेल्या आहेत, एकमेकांच्या कंपन्यांमध्ये यांची भागीदारी आहे आणि पुण्यात जो काही जमीन घोटाळा झाला आहे त्याचे धागे दोरे, त्याच्या त्या धाग्याचा कुठला तरी शेवटचं जे टोक आहे ते कुठेतरी येऊन रोहित पवारांच्या नातेवाईकांपर्यंत पोहोचतंय. एकंदर काय तर पवार कंपनी अडचणीत येणार आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा rohit pawar असो, ajit pawar असो, sharad pawar असो की आणखीन कुठलाही पवार असो, अगदी सुप्रिया पवार सुळे असोत, त्यांचीही बोलती बंद होते. मग ते कोणाच्याही विरोधात बोलत नाहीत. सुप्रिया सुळेंनी EVMवर यापूर्वी कित्येकदा मुक्ताफळं उधळलेली आहेत. महायुती सरकारला तर सोडून द्या, ते थेट मोदी, शहा आणि केंद्रातलं भाजप सरकार यांच्या नावानं इतक्यांदा गळे काढून झाल्यानंतर त्यांनाही उपरती झाल्यासारखं त्यांनी परवा एक विधान केलं आहे की मी ही निवडणूक जिंकले ते त्या EVMमुळेच, म्हणजे त्या EVMच्या माध्यमातून झालेल्या निवडणुकीतच माझा विजय झालेला आहे, त्यामुळे मला EVMबद्दल काय बोलायचं नाही आहे. जे EVMवर जी शंका उपस्थित केली जात होती ती कुठल्या अर्थानं यांनी खारिज केली आहे याचा विचार करायला हवा. म्हणजे हे सगळं सोयीचं राजकारण नाही वाटत का तुम्हाला? जेव्हा आपला प्रतिस्पर्धी जिंकतो तेव्हा त्याचं खापर, आपल्या पराभवाचं खापर, या सगळ्या गोष्टींना जबाबदार कोण? तर EVM, electronic voting machine. मशीनमध्येच गडबड आहे, घोटाळा आहे, काहीतरी काळाकांडी केलेली आहे. नंतर काय तर मतदार याद्यांमध्ये घोळ झालेले आहेत आणि त्याच्या जोरावर हे सगळे जिंकतायत भाजपवाले. हे असं खापर फोडून मोकळं व्हायचं. पण जेव्हा आपण दुसऱ्याकडे बोट दाखवतो तेव्हा उरलेली चार बोटं आपल्याकडे असतात. या न्यायानं ती चार बोटं जेव्हा तुम्हाला खुणावं लागतात तेव्हा मात्र तुम्ही सोयीस्करपणे सोयीचं राजकारण खेळायला मोकळे झालेले असतात. याच पद्धतीनं पुण्यातल्या जमीन घोटाळ्याची जी काही पाळमुळं आहेत ती कुठेतरी जाऊन पवार कुटुंबियांच्या अगदी घरात शिरलेली आहेत हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा पवार कुटुंबियातले जे काही हेवेदावे लोकांना दाखवले जाण्यासाठी मांडले जाणारे हेवेदावे, जनसामान्यांकरता उभा केला जाणारा जो काही हा एक नुरा कुस्तीचा डाव, हा कुस्तीचा फड, तो मग आटोक्यात घेतला जातो. हे सगळे पैलवान लंगोट खुंटीला टांगून शांतपणे बारामतीच्या कुठल्या तरी बागेत बसलेले असतात. मग ती बाग कुठलीही असो, त्या बागेचं नाव मला घ्यायचं नाही. मित्रो, rohit pawar गप्प का हा जो काही प्रश्न आहे किंवा पार्थ पवारांना वाचवण्याचा प्रयत्न होतोय का हा प्रश्न, हे प्रश्न सातत्याने उपस्थित होत असताना हे सगळं का घडतंय यामागचं जे काही आकलन तुम्हा आम्हाला व्हायला पाहिजे ते काल झालेलं आहे. ajit pawar, rohit pawar एकाच गाडीतून शरद पवारांच्या भेटीला, parth pawar शरद पवारांच्या भेटीला. sharad pawar हा जो काही महाराष्ट्राच्या राजकारणातला एका ठराविक प्रवृत्तीचा आधारवड मानला जातो, त्या आधारवडाच्या सावलीत ही सगळी मंडळी बहरतायत, फुलतायत, फळतायत, वाढतायत आणि त्यांना खतपाणी घालण्याचं काम कुठेतरी कुठेतरी आपल्या उजव्या विचारांच्या लोकांकडून केलं जातंय. दुर्दैव आहे, पण ते होतंय. त्याचं वैषम्य मानून आपणच दुःखी व्हायचं की निर्लज्जम सदासुखी हा जो काही मंत्र आहे त्या मंत्राचं आचरण करायचं, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मित्रो, मला जे काही या मागच्या काही दिवसांमध्ये उमगलंय, विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या सगळ्या धामधुमीत जे प्रश्न सातत्याने विचारले जात आहेत लोकांकडून, पत्रकारांकडून, त्यावर बोलावंसं वाटलं म्हणून हा छोटासा व्हिडिओ तुमच्यासमोर सादर केला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा. मी तुर्तास इथेच थांबतो. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.